भुजबळांनी विरोध नये मग त्यांना सांगा ना कशाला मंत्रीपद दिलं त्यांना त्याला कळत नाही का त्याला का? सांगा काल विरोध करतो बस ना जरा मी तरी माझ्या साहेबांना सांगितलं ते म्हणले बोल ना का भाऊ पाटील जरा म्हणलं जाऊन द्या बा नाही बोलायच ते काय फडफड केली काल परत त्यांनी काय आलं बोलत मी माझे साबा सांगितलं त्याला ध्यानात राहत नाही त्याच्या आभार आल्यावर गोळ्या तुमच्या खिसात तुझा पुटको द्यायचा त्याला एक ते आता मात्र झालंय याड पाठ सगळ्या जुन्याचं तुम्ही शांत बसला होता तुम्ही आरोप प्रत्यारोप करणं बंद केला होता तुम्ही गिरीश महाजनना तसं आश्वासन दिलं होतं तसं सांगितलं पण होत तरी पण तीन चार दिवसानंतर तुम्ही त्याच्यावर काही न बोलल्यानंतर सुद्धा प्रचंड म्हणजे एकदम रागामध्ये वैयक्तिक पातळीवर भुजबळने टीका केली हा अर्थ काय समजायचा तुमच्या शिवाय तुमचं नाव घेतलं तर त्यांना जास्त प्रसिद्धी मिळते असं म्हणणं काय तुमचं काय काहीतरी असेल ना तुमचं कन्क्ल्युजन आळी वळवळ करते दुसरं काही नाही दम निघत नाही लयकंड फुकट भांडण अंगावर घ्यायचा आणि लोकांच्या गोरगरीबाचा वाटोळा करायचा लयकंड त्याला त्या बिचाऱ्या धनगर बांधवांचं वेगळं आरक्षण आहे वंजारी बांधवाचं वेगळं तरी म्हणतो आपल्या आरक्षणाला धक्का लागू आपल्या त्यांच्या आरक्षणाचा आमचा काय संबंध आहे सेपरेट बांध टाकलाय दहा एकर रानातून सेपरेट दोन दोन एकरच्या बांध टाकले जीएनटी चे आणि वीजी सरकारने स्पष्ट सांगितलंय या बांधाच्या पलीकडं कुणी जायचं नाही आता त्यांचं सेपरेट आहे धनगर बांधवाचं वंधारी बांधवाचं देव जरी आला ना तरी त्या दोघांच्या आरक्षणाला धक्का लागू शकत नाही देव जरी आला तरी विषय इकडे आहे आमचा ओ आरक्षण आरक्षण एकटं खातं येडपट तिथं त्या गोरगरीबाला काय उचकितो उगच आमचं त्यांचं कशाला उभी ना कारण चांगलं वातावरण आहे गावा लेवलवर आम्ही एकमेकाशी प्रेमन राहतो कशाला उचकितो पण एक हुशारी भाऊ तुम्हाला खरं सांगतो धनगर बांधव सामान्य आणि वंजारी बांधव सामान्य आणि ओबीसी बांधव गावखेड्यातल्या यांचं लक्षात आलं हे राजकारणी याला एक खंड भांडणं लावायचा आणि याला त्याचा राजकीय फायदा उचलायसाठी शो गंगातून आण लिहून व्हायला लागला निर्मळ हे भरलेलं आहे गाठरानं हा हे आपला गोरगरिबाचा वापर करून हे स्वतःच्या किशी माग घ्यायला लागले राजकीय फायदा उचलायला लागले मंत्री पदावर बसायला लागले ते सामान्याच्या लक्षात आले की मराठ्यात आणि ओबीसी बांधवात भांडण लावा लागले गावखेड्यात किंवा हे राजकारणी हे लोकांच्या पक्का लक्षात आले त्यामुळे त्याचा काही परिणाम होणार नाही परंतु त्यांनी शान व्हावा असं वा, वाटतंय आम्हाला कारण त्याला खूप दिलंय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जरा त्याला सांगितलं तर बरं होईल आज दादाला तर ते गिनीतच नाही का कोण असं वाटतंय आम्हाला वाटतंय आता पन्नास बारे त्यांना सांगितलं तुमचा मजग बसा तुमचा मजग बसा त्याचा चाहू तू एकटं दंपीत दे म्हणजे सरकारला बी बेने सरकार जर सांगायला लागले तू गं बस तरी ऐका ना याचा अर्थ काय त्याच्या ध्यानात नाही ते जामीनवर आहे म्हणून